Good morning guys, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज मावशी बनवणार आहेत पाहुण्यांसाठी नाश्त्याला शिरा.
बघा, यांनी चहा घेत आहेत. सकाळचा चहा झालेला आहे.
Good morning guys.
सुप्रभात.
मंडळी, त्यात अगोदर काय घेतलं?
तूप आणि तेल घेतले.
तूप आणि तेल. त्यामध्ये रवा भाजून घ्यायचा.
रवा भाजून घेतलाय, घ्यायचा आहे अजून, आता सुरुवात आहे.
मी इथे घेतलंय बघा काजू, बदाम, जायफळ, कलर, इलायची पावडर.
वेलदोडे,
इथं गरम पाणी करायला ठेवलंय बघा. मावशी खूप भारी बनवतात बरं का शिरा, फेमस आहे त्या. त्याचा कलर पूर्ण ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहेत बघा त्या.
पूर्ण असा रवा फुटूस तर भाजायला, पूर्ण असा रवा फुटूस तर भाजून घेतलाय.
A few moments later.
पाणी मी उकळून घेतलेलं आहे इथं. त्या पाण्यामध्ये थोडा कलर टाकणार आहे,
कुठला कलर हा?
Yellow colour,
lemon yellow बघा.
lemon yellow colour. ह्याच्यात आता एवढी रवा एवढी जितकी साखर पण तेवढीच घेतली. थोडी तुम्हाला जसे गोड पाहिजे कमी जास्त करून घ्यायला शकतो.
एक आहे, पाच घ्यायचं आहे बघा.
गाठ वगैरे काही यात झालेलं नाही. त्याच्यावर 2 मिनिटं मी झाकून ठेवलं
स्मेल एकदम भारी येतोय बघा, भारी दिसतोय पण अजून बाकी आहे. आता त्याच्यावर झाकून ठेवणार आहे त्या.
आहे.
त्यात थोडे बदाम,
त्यामध्ये ड्रायफ्रुट्स घातले बघा,
काजू बी आपण घातल्यात, दालचिनीचे 2-3 तुकडे घेतलेत, वेलदोड पावडर आणि जायफळ पावडर पण घेतली. आता हा शिरा आपला तयार झाला. गॅस बंद करून ठेवायचा आहे आता 2 मिनिटं.
वाफेवर ठेवलं. ते बघा इथं शिरा तयार झालाय बघा, एकदम मस्त स्मेल पण येतोय. पी दे ना, पी दे.
कसं तर तयार आहे आपला पायनॅपल शिरा.
पायनॅपल नाही, येल्लो लेमन पायनॅपल बघा. छान आहे.
आज सगळेजण
हे बघ, लाडूला आवडलं.
पडले असणार.
छान छान कर.
थांबा.
श्रावण संपला आणि
ए रशू, छान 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 कर.
ओय
ते ठेव.
आवडला? कसं वाटलं
छान, भारी, एक नंबर.
सौरभ भाऊ?
एक नंबर विषय हार्ड.
एक नंबर विषय.
डबल छान.
<laughs> काका कसं झालंय तुम्ही
डबल छान.
चला, कसं झालाय टॉपचा विषय हार्ड.
सांगा. अजून खायचं नाही.
तुम्ही आता केलाय
घ्या तुम्ही, घ्या तुम्ही, खाऊन बघा.
बघू चल स्वतः
करला दिवस नकोस.
हे बघ, आवडायला आवडला का? स्वतः घेऊन खायला लागले.
चल स्वतः जरा.
आताच काय चालू आहे बघ बघा, एवढा आवडला तुला?
मस्त मस्त, एक नंबर क्वालिटी.
अगो बाय बाय, परत आता तुला आंघोळ घालायला लागणार आहे.
हो हो हो.
वा, एकटंच खेळायला लागलं. मंडळी, आज स्पेशल बिर्याणी बनणार आहे. वहिनी बनवणार आहेत त्यांच्या स्टाईलची. बघूया कशी बनवतात.
हाँ, I hope अच्छा बने, <laughs> इज्जत रख ले बस.
कोल्हापूरला टक्कर देणार आहेत त्या, म्हणजे इथल्या.
करण दादाला माझी हाताची मच्छीची भाजी आवडली म्हणून करण दादाने बोलले की तुम्ही बिर्याणी पण बनवा आणि खाऊन बघू द्या तुम्ही कशा बनवते. तर ऊपरवाला करे मेरी इज्जत बच जाए, बस मैं यही चाहती हूँ.
चला.
<laughs> आपण इकडे आपला चिकन धुवून घेतलाय 2 किलोचा, 2 किलो घेतला तो, तर हे 2 किलो घेतलाय. आणि हे आपला लसण अद्रक आणि मिरचीचं पेस्ट आहे. लय मोठे मिरचीचे कांडे घेतले, तुम्हाला जेवढा लागेल तुम्ही तेवढा घ्या. तर आता मी मॅरिनेट करणार आहे. आपला आधा आधा सामान बाकी आहे कापायला, आधा सामान बाकी आहे कापायला.
अद्रक लसूण छिल छिल के. आहे इकडे. तर हे कांदा आहे ना आपल्याला भाजायचं ब्राऊन, एकदम ब्राउन, क्रिस्पी, कुरकुरीत. फिर इसमें डालना है, इसे मिक्स करना है उसको. और अपना ये है, क्या बोलते हैं, ये दोनों और कौन सा मसाला था अपना, किधर गया? चाट मसाला चाहिए, नमक, हल्दी.
काय घेतलं इथे?
चाट मसाला, आपला सुहाना बिर्याणी मसाला आणि हे आपला अख्खा सॉरी, धनिया का पावडर, धनियाचा पावडर आणि लाल मिर्च पावडर, एक गरम मसाला आहे. तर का पाहिजे आपल्याला? टाकू याच्यामध्ये. हां, हल्दी नमक चाहिए. हे गेले त्याच्यामध्ये. तर आपण आता एक फूल टाकणार त्याच्यामध्ये आणि दोन तीन तेजपत्ता, थोड़ी सी ये डालेंगे अपन अक्खा, क्या बोलते हैं इसको, दालचीनी आणि ये डालेंगे अपन. और एक ये क्या बोलते हैं इसको?
नाम तो बताओ ना.
बड़ी इलायची, काली मिर्च डालना है बहुत सारा, चार पांच डालना है काली मिर्च, लौंग दो ही डालने का है बस. और ये अपना इलायची डालना है, छोटी इलायची दो. अपने गया गया, खत्म हो गया हमारा. बचा बुचा मसाला डाल देंगे अपन.
पुदीना.
हाँ, डालो, पुदीना डाला.
डाल दिया.
हाँ, पुदीना डाल. हाँ, नहीं, स्टॉप करके 0.5 करना पड़ता है, इसलिए धो धो के डाला.
अच्छा, कभी बोलते हो, कभी नाम.
ये क्या कर रही है? फ्रिज को हग क्यों कर रही है? <laughs> येड़ी बच्ची का.
थोड़ी सी धनिया
और लो और ते 1 लिटर वाटते है ना?
हाँ, ये 1 किलो.
अपना लगेगा तो लेंगे अपन. हाथ से मिलाना पड़ेगा. ये डालो ना, डालो ना.
हल्दी वगैरह डाला है?
काही जसं हल्दी नमक टाकून आणि ये क्या अपना दही डाल के ऐसे मिक्स करने का इसको.
Mix mix mix.
गरम
मॅग्नेट ओव्हन एक घंट्यासाठी मॅग्नेट करणार आहे.
ये डाल दीजिए अभी
त्यावर बघ, भाजलेला कांदा घातला. आता त्यांच्या स्टाईलची बिर्याणी बनवते.
मैं क्या इतनी स्मार्ट नहीं हूँ, फिर भी मेरे देख रही हूँ एक बार.
भात के ऊपर नहीं डालने के.
है ना इसमें.
ते टोमॅटो कापून घेतात एकदम बारीक.
बघा कसं मस्त सुटले.
फ्लाइंग किस दे.
चलो अपन चावल बनाते हैं.
लाडू तू दे. हाय गाईज बोल. पडणार नाहीस, ये चल लाडू. चल. इसमें ऊपर से फोड़ने डाले कि ये मसाला ऊपर से डाले उसे ऊपर से.
ऐसे ही डालेंगे. हाँ.
यामध्ये आता तांदूळ उकळून घेणार आहे बघा, भात शिजून घेणार आहे त्या.
उसको करना था ना.
तांदूळ उकळून घेतले एकदम.
ये तुट रहा है ना. तर काय आपण तांदूळ टाकले, मग ते तांदूळ थोडासा अर्धा शिजल्यावर आपल्याला काढायचं आहे. 50-50 होना चाहिए, 50.
काय काय केलं हे?
टमाटर को ये करी प्युरी.
टोमॅटोची प्युरी. मराठी मराठी बोला.
टमाटरची प्युरी करत आहे इकडे मी. हे सगळं गोल करून घ्यायचं आहे आपल्याला.
चांगलं टोमॅटो भाजून घ्यायचे त्या.
हा, हे
तो भात शिजलाय बघा, म्हणजे थोडासा कच्चा असा मीडियम हे केला, बाकी बिर्याणीमध्ये शिजणार. दम बिर्याणी बनणार आहे आता. ही पोरगी खूप परेशान करायला लागलाय बघा आता.
चोर आले चोर, चोर आले चोर.
बिर्याणी तयार आहे, आता दम देणार आहे त्या.
<laughs> तर काय इकडे ऋतुजा ताई मला पीठ लावून देते. जल रहा है क्या हाथ?
बघा दम देत आहेत. आता हे किती मिनिट डेकोरेशनसाठी बघा कसं कसं किती भारी चांगलं सजवतात बघा.
आण.
रेडी आहे बघा इथं बिर्याणी.
गाईज, आता करण दादा बिर्याणीची ओपनिंग करत आहे, तर बघूया. मला खूप धकधक होते.
प्रज्ञा मोरेने बिर्याणी बनवली आहे.
बघू कशी झाली. क्या लड़की है यार, तुम्हें कितना डर गई बधीर. चटया पड़ती है ती.
उचल रे ताट, उचल पहिला, नंतर
आम्ही
गॅस पकडलाय जास्त, चमचा वापरायला पाहिजे.
चमचा दे का? काय खाऊ देत नाही वाटतं. लॉक लावले वाटतं.
हाँ,
लॉक लावले, अंदर से लॉक हो गया.
लॉक हो गया वो.
वाह वाह वाह, क्या बात है, वाह.
झूम.
हा.
वास फैल गया.
जबरदस्त, एक नंबर.
एक नंबर विषय हार्ड गेल्यास. डबल बोल, डबल बोल.
हे भगवान, मेरी इज्जत रख लेना, वाट मत लगा देना, मेरी लाज रख लेना, मेरा अंतिम फैसला है.
असं वाटतंय.
उल्हास नाही येते. बाईक कुठं आहे? ए थांब परत नाही. इडान जरा तुझं चाल.
हाँ,
इडान चाल.
मैंने तो ये डाल दिया लेकिन
असू थांब. हा एक मस्त पैकी. ए जेवत नाहीस?
हा, जेवण
कुठनं?
जेवायचे.
बरं आहे, जेवण करून आलो.
हे तुला पाहिजे की केवढं पाहिजे?
जबरदस्त,
सच्ची
जबरदस्त.
प्रॉपर हैदराबादी टेस्ट.
एक स्टार मिल चुका है.
कोल्हापुरात आहे का हैदराबादमध्ये काय
मला लय आवडलं बिर्याणी.
कळना झाले.
एक नंबर.
सच में अच्छा है.
हे मस्त आहे. बरोबर बिर्याणी.
ये मेरे को क्या बोलते पता है करण दादा, तेरे को इतना कैसे भरोसा है तेरी बिर्याणी अच्छी होगी? मैं बोली है मुझे
सही आहे.
काहीच कमी जास्त नाही बाबा.
कसं आहे तुमची वहिनीच्या हाताची बिर्याणी?
करण दादा काय ना काहीतरी
टेस्टी
Thank you,
कोणतरी काहीतरी कमी करा.
सगळ्यांना आवडलं.
thank you, thank you सब लोगों को मेरी तरफ से
आहे ना
सबको thank you.
रोज. हा.
तुम्हाला आवडली?
डबल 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 भारी झाला.
हा,
हो, आवडले का?
तुम्हाला? हां, thank you, धन्यवाद मंडळी, आभारी आहे.
मंडळी.
एक्सपेरिमेंट बोलते. अरे हाँ, अच्छा लगता है.